नमस्कार सर्वांना, चाललेली आहे जेवणाची तयारी. तर हे पहा, इथे खोबरं भाजून झालेलं आहे, इथे कांदा आपला भाजतोय, चाललेली आहे वाटपाची तयारी. तर इकडे बघूया परी दिदी आणि परीची पप्पांचं काय चाललेलं आहे. इकडे परी दिदीचा अभ्यास चाललेला आहे आणि पप्पा काय करतायत? पप्पा परी दिदीचा प्रोजेक्ट बनवतायत. हे काय कदम? टीव्ही.
तर हे बघा, आपला प्रोजेक्ट हा असा बनवायचा आहे.
<laughs> तर हा बघा परीचा,
हे मुलांसाठी प्रोजेक्ट कमी, त्याच्या पालकांसाठी प्रोजेक्ट जास्त दाखवतात.
होय.
हा बघा, हा हा इकडे रेडिओ आहे, हा समोर टेलिफोन आहे, हा इथे न्यूजपेपर आहे, त्याच्यासमोर हा कम्प्युटर आहे आणि हा इथे टी व्ही सुद्धा दाखवायचा आहे. आणि हे लेटर म्हणजे आपण काय बोलायचं त्याला, पत्र.
लेटर, पत्र, जुन्या काळातलं.
तर शाळेला पत्र सुद्धा पाठवायचं आहे. तर तो सगळा प्रोजेक्ट आपण इथे बनवणार आहोत.
हम्म
आमच्या स्कूलमध्ये देवी बसणार आहे ना, म्हणून जे जे सर्व सर्व स्टँडर्डला सांगितलंय, टेन नाईनला नाही, जे जे सर्व चांगला प्रोजेक्ट असतात ना, मग त्याचा प्रोजेक्ट आहे ना देवीच्या समोर ठेवणार.
हा, काय बोलतेस काय?
हा.
परी तुझाच प्रोजेक्ट देवीच्या समोर ठेवणार.
हम्म
विचार का
का?
ते पप्पा बनवताय.
तर बघूया कदम कसे प्रोजेक्ट बनवतायत ते. काय कदम, पण कसं वाटतंय?
तर म्हणतं की कसं वाटतंय म्हणजे मॅडम, लहानपणाची टीचरनी परीसाठी थोडी दिलंय प्रोजेक्ट बनवायला, परीच्या पप्पा आणि मम्मीसाठी दिलंय.
लहानपणाची एक आठवण ना. <laughs> हम्म
दाखव परीचं तोंड.
हम्म
मग इथे परी फिरते आणि आम्ही इथे प्रोजेक्ट बनवतोय.
मी जेवण बनवते.
तर म्हणजे सर्वात महत्वाचं बघा, आपण प्रोजेक्ट कसला बनवतोय बघा.
हम्म
Card paper, card paper, paper आणि इथे आर्ट पेपर सुद्धा आणलेला आपण, पण कोलगेटचा जो बॉक्स होता त्याचा आपण वापर करतोय.
हा,
आता हा आपला झालाय टीव्ही, हा आपला टीव्ही झालाय, हा इथे आपला कम्प्युटर झालाय, त्याची स्क्रीन झाली.
टीव्ही, हा बघा, हा टीव्ही झाला इथे, कम्प्युटर. हा
आणि आता आपण ह्याचा बनवणार आहोत रेडिओ.
हा
या कोलगेटचा रेडिओ बनवणार आहे. इथं आता बारकोड लावीन, तर कोणी स्कॅन करून मला जीपे केलं तर चालेल.
हा बरे आहेत. <laughs> तर चला पटापट बनवा, बघूया नंतर आपण कंप्लीट झाला की डायरेक्ट बघूया कदमांचा प्रोजेक्ट.
<laughs> यस, ओके.
तर हे पहा, बारावीच झालेले आहेत. आयुष इथे नाव लिहितोय आणि हा पहा प्रोजेक्ट, नाव लिहितोय आयुष, कसा दिसतो सांगा.
कसं आहे सेम मी बनवला, मी बनवला,
हा हम्म तुम्ही बनवला, आयुषने पण मदत केलेली आहे.
आयुष्य काम आहे सगळं.
का आयुष? इथं नाव लिहितोय आता. हे इथं टेलिव्हिजन,
बघा
नाही, मॅजिक नाही झाली या पेन्सिलने.
हा हे कॉम्प्यु कॅम्प्युटर इकडे बनवलं आहे, रेडिओ, टेलिफोन, न्यूजपेपर, हे पत्र, लेटर.
लेटर.
कसा प्रोजेक्ट आहे नक्कीच सांगा. आयुष आटप पटापट हे चिपकवायचं अजून इथे, हे चिपकवत लाग, फॅ हे लावा, गम लावा, फेविकॉल लावा.
मॅजिक नाही झालं या पेन्सिलच्या.
हा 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 हा, ऐका मॅडमचं काय <laughs> मॅजिक नाही झालं. तर चला काय आयुष, तरी बाय कर.